आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
न्याय मिळत नसल्याने प्रजासत्ताक दिनी शेळगाव येथील महिलेचा आत्मदहनाचा इशारा. सरपंच, ग्रामसेवक, लिपिक यांनी जागेच्या उतार्याहून खाडखोड केल्याचा आरोप कर करत कारवाई करण्याची मागणी. परांडा तालुक्यातील मौजे शेळगाव येथील अश्विनी मगर यांच्या घर जागेवर अतिक्रमण करण्यात आले असून याबाबत संबंधित प्रशासनाकडे तक्रार करूनही न्याय मिळत नसल्याने येणाऱ्या काही दिवसात न्याय न मिळाल्यास दिनांक सव्वीस रोजी प्रजासत्ताक दिनी आत्मदहन करण्याचा इशारा अश्विनी मगर यांनी गट विकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
माझं नाव अश्विनी बाबूराव मगर, राहणार शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
नेमकं प्रकरण काय आहे तुमचं?
माझ्या आजोबांनी अ, दोघं सख्खे चुलत भावांची सामायिक जागा घेतलेली असून ती जागा चालू रेकॉर्डवर खाडखोड करून फेरबदल करून माझी नक्कलवरील जागा कमी केलेली असून ती माझी जुन्या रेकॉर्डप्रमाणे मला जागा मिळण्यासाठी मी दोन महिने झाले चकरा मारते, निवेदनं देते, पण मला काही न्याय भेटत नाही, म्हणून मी आत्ता परत निवेदन द्यायला आले.
कोणाबद्दल आक्षेप आहे आपला? कोणी केलं हे?
माझं हे ग्रामपंचायतवरती आक्षेप आहे. ग्राम ग्रामपंचायतचे जे अधिकारी आहेत, सरपंच, ग्रामसेवक आणि लिपिक यांनी खाडखोड केलेली आहे. ते म्हणतात की आम्ही नाही केली, पहिल्या अधिकाऱ्यांनी. जर पहिल्या अधिकाऱ्यांनी खाडखोड केली असती तर तिथं सही असती, कारणास्तव काहीतरी असतं. ह्यांनीच खाडखोड केली आणि चालू रेकॉर्डवर माझी जागा कमी केली. ती जागा माझीच असून भाऊकी रस्ता दुसऱ्याला लिहून देऊन आमच्यामध्ये भांडण लावून देण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी.
बरं, या पुढं आता तुमचा काय निर्णय असणार आहे? तुम्हाला बऱ्याच दिवसापासून न्याय मिळत नाही.
माझा निर्णय
किती दिवसापासून हे तुम्ही अर्ज करताय?
मी दोन महिन्यापासून पळते, धाराशिवला जाते, सी ओकडं गेले, कलेक्टर ऑफिसला गेले, एस पीकडं जाऊन निवेदन दिलं आत्मदहनाचं, तरी काहीच दखल घेतली जात नाही. मग मी आता परत निवेदन द्यायला आले होते. सव्वीस जानेवारीपर्यंत जर मला न्याय भेटला नाही तर मी सव्वीस जानेवारीला इथं येऊन आत्मदहन करणार आहे.
त्या मागं काय लावलंय? ही आमची माझी जागा ही मालकाने घेतलेली, दोघा जणांची जागा आहे, शिवाजीची आणि किसनची. बावकीचा आणि ह्याचा काय ती चुलत भावाची दोघाची जागा आम्ही घेतली. आणि उगाच आता ह्या पुरीचा आटापिटा चाललेला आहे. दीड महिना झाला ती भाकर खाईना, पळती वाऱ्याने कागदपत्र घेऊन तिला नुसता छळ लावलाय. कशामुळं? आम्ही पैसे देऊन जागा घेतली, काय कुणाची हाणलेली नाही. तुम्ही रेकॉर्ड बघून तिला मापून द्या ना सरळ. मला आजी ती असं काय झालं ते माझ्या पुरीला आणि गेली तर मी की जगून काय करू? मला तिचाच आधार आहे. आणि तुम्ही उगं सा सगळ्यांनी शी लावला खेळ. पंचायतीवाल्यांनी उगं डकला डकली डकला डकली सारी का कागदाची केली ही खडा खूड. आणि ती जे कागद सारी इथं त्यांनी सगळं का आणलेलं आहे इथं. ब बघा करा आणि आमची जागा आम्हाला मापून द्यावं, त्रास द्यावं नका आम्हाला. कसं उठून मला नातीचाच आधार आहे, मला नातीशिवाय कुणी नाही. मग नात गेल्यावर माझं काय करायचं? मला तुम्हाला दोघीला मारायचं असलं, ठरलं असलं तसं काही पंचायतीवाल्याचं तर सांगा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.